महाड नडगाव येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. छत्रपतींची पालखी संपूर्ण गावातून फिरवत केला आनंदोत्सव साजरा. छत्रपतींच्या पालखी सोहळ्यात महिला वर्गांचा मोठा सहभाग. नडगावमध्ये छत्रपती जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांची तारखेप्रमाणे शिवजयंती सर्वत्र धूमधडाक्यात साजरी केली जात असताना छत्रपतींच्या पावनभूमीत महाड तालुक्यातील नडगाव गावात गेले कित्येक वर्ष शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात असून गेल्या 3 वर्षापासून नडगाव गावचे सुपुत्र शिवप्रेमी शरद मांडे यांच्या मार्गदर्शनाखाली गावच्या दर्शनी भागी छत्रपतींचा पुतळा बसवण्यात आला असून गेल्या 3 वर्षापासून या गावात श्री शिवसेवा मित्र मंडळ यांच्यामार्फत साजरी केली जाते. या गावात लहान थोर महिला वर्ग आबालवृद्ध हे गुण्या गोविंदाने छत्रपतींच्या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. श्री शिवसेवा मित्र मंडळ अनेक सामाजिक उपक्रम राबवत असून यात नडगाव ग्रामस्थ देखील हिरिरीने सहभाग होतात. शिवजयंतीच्या दिवशी गावातील तरुण किल्ले रायगडावरून जगदेश्वर मंदिरातून शिवज्योत प्रज्वलित करून पायी महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाजत गाजत घेऊन येतात आणि पुढे हीच शिवज्योत महिला वर्ग घेऊन ती वाजत गाजत गावापर्यंत येत असतात. गावातील महिला वर्ग आणि तरुणींचा लक्षणीय सहभाग पाहायला मिळत असतो. संपूर्ण दिवसभर या दिवशी गावातून सण साजरा केला जातो. संध्याकाळी देवीचा गोंधळ, पोवाडा, व्याख्यान असे विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केले जाते. तरी महाड तालुक्यातील शिवजयंती तिथीप्रमाणे मोठ्या प्रमाणात साजरी होत असली तरी नडगावमध्ये श्री शिवसेवा मित्र मंडळाच्या वतीने तारखेप्रमाणे धूमधडाक्यात साजरी केली जाते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आपल्या सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. 1993पासून आपण हा शिवजयंती महोत्सव साजरा करतो आहे. तो करत असताना मागच्या 4 वर्षापासून आपण शिवस्मारक सन्माननीय शिवसेवा संस्थेचे अध्यक्ष शरदजी मांडे यांच्या अध्यक्षतेखाली हे कार्यक्रम करतो. नडगाव ग्रामस्थ शिवसेवा संस्था, नडगाव ग्रामस्थ महिला मंडळ यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने आपण हे कार्यक्रम सादर करत असतो. कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, कालच्या रात्रीपासून आपण कार्यक्रम चालू केलेले आहेत. हे कार्यक्रम चालू करत असताना शिवज्योत आपण रायगडावरून म्हणजे शिवरायांच्या राजधानीच्या ठिकाणावरून आपण जगदेश्वर मंदिरातून प्रज्वलित करून ती महाडच्या शिवाजी चौकापर्यंत मुलांनी आणली. त्यानंतर मुली आणि महिलांचा सहभाग शिवाजी चौकातून ही गावापर्यंत स्मारकापर्यंत आणण्याचं काम ह्या मुलींनी आणि महिलांनी केलं. ह्या कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन असं पुढचं आहे की ह्यानंतर ज्योत आणल्यानंतर आपण राज्याभिषेक केला, म्हणजे शिवाभिषेक केला. त्यानंतर आता आपण पालखी सोहळा सादर करणार आहोत. पालखी सोहळ्यानंतर आपण दीपमहोत्सव, दीपमहोत्सवानंतर आई शिरकाई देवीचं जागर गोंधळ आपण करणार आहोत. त्यानंतर बाकी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. मात्र हे करत असताना ह्या सर्व गोष्टींसाठी आमच्याकडे युवा तरुण, युवा मुली आणि काही महिला अशा सर्वांचा सहभाग आहे. आणि आम्हाला सांगायला स्वाभिमान वाटतं की आज आमची पिढी प्रगत होत चालली. याच्या मागचं कारण म्हणजे आता शिक्षणाकडे ध्येय देत आहेत आणि आमच्या संस्थेचं आणि ग्रामस्थांचं मूळ उद्दिष्ट आहे की महिला सबलीकरण. आणि त्याचाच धागा धरून मी सांगेल की आज मुलींचं शिक्षण एक प्रगती चांगली आहे, मुलांचीही प्रगती चांगली आहे. सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना या युवकांच्या आणि युवतींच्या माध्यमातून आपण हे एवढे मोठे प्रगतशील कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करतो आहे. डिग्री, डिप्लोमा आणि ग्रॅज्युएशन असे चांगल्या प्रकारचे BSc, BCom, ITI असे फॉर्ममध्ये असणारी मुलं मुली या ठिकाणी आम्हाला योगदान देत आहेत आणि त्यांच्यासाठी मी निश्चितच धन्यवाद मानेल.
पहिल्यांदा सगळ्यांना जय शिवराय. आपल्या नडगाव गावामध्ये ग्रामस्थ मंडळ तसेच महिला मंडळ आणि श्री शिवसेवा संस्थेतर्फे आपला हा शिवजयंतीचा आज उत्सव साजरा करण्यात येत आहे. आज आपल्याला इथे प्रतिमा बसवून महाराजांची 4 वर्षे झाली आहेत, पण आज हा आपल्या गावामधला उत्सव म्हणजे सणच आहे आणि लहान मुलांपासून अगदी वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांनाच इतका उत्साह आणि जल्लोष आहे ना की पारंपरिक पद्धतीने आपण हा उत्सव साजरा करत आहोत आणि ह्याचा सगळ्यांना आम्हाला अभिमान आहे. आणि तसेच स्त्रिया, मुलं ही सगळीजणं ह्या उत्साहामध्ये साजरा करण्यामध्ये पुढे आहेत, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांचा अभिमान आहे.
आपल्या गावामध्ये नवपिढीत मुलं आणि तसेच वयोवृद्ध व्यक्ती आज आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये आणि इथे माझ्या गोष्टींसाठी अहोरात्र झडत असतात. तसेच आपले दादा रवी आमरे साहेब आणि हे सगळे आपले इथे उपस्थित असणारे सगळे आहेत ना, त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते आणि ह्यांच्यामुळेच हाच आपला उत्सव अति उत्साहाने आपण साजरा करत आहोत. त्यांचे सगळ्यांचे मी अभिवादन करते. जय जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. हा शिवजयंती उत्सव गेल्या 31 वर्ष, 31 ते 35 वर्ष जुना या गावात साजरा होतो आहे आणि गेल्या 4 वर्षापासून महाराजांची मूर्ती या गावात स्थापन केले आणि जसं जसं वर्ष वाढत चाललं आहे तसं तसं सगळ्यांचा उत्साह देखील वाढत चालला आहे आणि दरवर्षी कसा हा कार्यक्रम अजून जास्त चांगल्यारीत्या करता येईल याचा सगळ्यांचा, या शिवसेवा संस्थेतील सगळ्या प्रत्येक सदस्याचा यात मोलाचा सहभाग आहे. आणि हे शिवसेवा संस्था फक्त शिवजयंती उत्सव नसून तर वृक्षारोपण, रक्तदान शिबिर अशी अनेक उपक्रम राबवून या गावाचं नाव मोठं करत आहेत. तसेच या शिवसेवा संस्थेमधील प्रत्येक सदस्य आपल्या महाराजांच्या उत्सवासाठी आपल्या घरातला सण असल्यासारखा सहभाग होतो आहे. मुलांसोबतच महिलांनी देखील खूप छान सहभाग घेतला आहे. धन्यवाद.